सांगितलेलं आहे.
मी कालच आपल्या माध्यमांच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझं जे मत आहे ते त्या ठिकाणी सांगितलंय. आज मी बघितलं मगाशी की त्या ठिकाणी Deshmukh साहेबांनी टीव्हीवरती माझे devendra fadnavis साहेबांचे असलेले फोटो त्या ठिकाणी दाखवले. तर ह्यामध्ये नवीन काय नाही आहे. फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती जे सोशल मीडियावरती माझे फोटो आहेत तेच त्यांनी दाखवले. काय तर फार मोठं डिटेक्टिव्हगिरी गेल्यासारखं काय तो प्रश्न नाही आहे. हे सगळ्या जग जाहीर आहेत, वर्तमानपत्रात आलेले आहेत. गेले 2016पासून जनसुराज्य शक्ती हा आमचा स्वतंत्र पक्ष आहे, मी त्याचा राज्याचा अध्यक्ष आहे आणि आमचं पक्षाच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला या NDAचे घटक पक्ष झालो त्यावेळेला आम्हाला वेगवेगळ्या विषयांसाठी आम्हाला त्या ठिकाणी बैठकीत आम्हाला सगळीकडे निमंत्रण दिलं जातं. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींपासनं ते त्या ठिकाणी राज्यात होणाऱ्या विविध बैठकांसाठी आमचं त्या ठिकाणी आम्हाला बोलवलं जातं. त्यामध्ये फडणवीस साहेबांची भेट होते, इतर सर्वच पक्षाच्या नेत्यांची भेट होते. त्यामध्ये असं काय तर फार मोठं सांगितल्यासारखं काय मला वाटत नाही आहे की ज्या गोष्टीला फार मोठी चर्चा करणं आणि त्या बाबतीत सारखं सांगणं असं काय फार मोठा विषय मला तो वाटत नाही आहे. आणि फोटो हे काय सगळे जग जाहीर आहेत. आणि सांगली मिरजेत काय राज्यामध्ये मी एका घटक पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे, त्यामुळं मला ह्या राज्यामधले सगळे राजकीय नेते ओळखतात. आदरणीय Deshmukh साहेब त्या ठिकाणी विसरलेले आहेत. ते अन्न नागरिक पुरवठा मंत्री असतानापासून माझी त्यांची ओळख आहे. देवेंद्रजी फडणवीसांची माझी नंतर ओळख झालेली आहे, ज्यावेळेला या राज्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये घटक पक्ष म्हणून सामील झालो त्यावेळेला. त्याच्या आधीपासून या Deshmukh साहेबांची माझी ओळख आहे आणि त्यामुळेच त्यांनी मला बोलवलं की बाबा तुझं कायमच आम्ही टीव्हीवरती आणि वर्तमानपत्रात बघतो की तू दिल्लीला ह्या आदरणीय अमितभाई शहांना भेटता, त्यांच्याशी तुमचे संबंध आहात, त्यानंतर पंतप्रधानांच्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, त्याबरोबर ह्या राज्याच्या या सगळ्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, देवेंद्रजींबरोबर आपण दिसतात, भाजप आणि इतर पक्षाच्या सर्व नेत्यांबरोबर आपण दिसतात. त्यामुळे मला त्या ठिकाणी वाटलं की तुमच्याशी मला हे संवाद करून काय मदत होण्यासारखा असेल तर हा त्यांनी सांगितलेला विषय होता. त्यामुळं त्यामध्ये त्यांनी ते सारखं सांगणं हे काय मला त्यामध्ये अर्थ आता वाटत नाही आहे. आणि मला तर एवढंच सांगायचं आहे की हे सारखे एकच फोटो दाखवणं आणि त्यावरती चर्चा करणं आणि संबंध आहेत संबंध आहेत सांगणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की त्यांचा उद्देश ह्या त्यांच्या बाबतीत काय झालं यापेक्षा 3 वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे 3 वर्षांना मांडलेला जो विषय आहे ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाहीये. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा. आता अनिल देशमुखांचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काही शब्द नाही आहेत.
ते म्हणतात की तुम्ही एक लिफाफा घेऊन त्यांच्याकडे गेला होता, तसा तुम्ही लिफाफा घेऊन गेला होता काय?
लिफाफा घेऊन गेला. ते प्रतिज्ञापत्र त्याबद्दल
काय यात तथ्य वाटतं?
तसं काहीच नाही आहे. त्यांना सांगितलं ना की अशा पद्धतीचे काहीच विषय नाही आहेत. त्यांची माझी भेट झाली, त्यांनी माझ्याकडे मदत मागितली प्रामाणिकपणे, आम्ही मदत करायचा त्यावेळेचा विषय होता. ह्याच्या पलीकडे काय नाही. मग हाच होता तर 3 वर्ष तुम्ही काय करत होता? त्यामुळे आता ह्याच्यापेक्षा जास्त मला बोलण्यासारखं काय वाटत नाहीये. त्यामुळं ह्या विषयाला थांबवून आमच्याकडे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तो विषय मला गंभीर वाटतो. मला माझ्या जनतेच्या सेवेसाठी त्या अडचणींमध्ये मला जाणं जास्त महत्त्वाचं दिसतं यापेक्षा.
एक शेवटचा प्रश्न, संजय राऊत यांनी सांगितलं की तुमचे RSSशी संबंध आहे.
त्यांच्या बाबतीत दखल घेण्याची गरज नाही आहे. देवेंद्रजींचा विषय आला की ते बोलतात, अनिल देशमुखांच्या पुढचा टप्पा तो आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीत मला काय बोलायचं नाही.
शिंदे साहेब अडकले, अजित पवार अडकले गेले, मात्र मी
तेच बोललो की पहिला प्रश्न.
वरचेच फोटो ते दाखवतायत. या सगळ्या मागचा एकच उद्देश दिसतोय, तो म्हणजे फडणवीसांना इलेक्शन आधी डॅमेज करण्याचा आणि देशमुखांचं डोकं फिरलेलं आहे असं Samit Kadam यांनी म्हटलेलं आहे. मी एनडीएचा घटक पक्ष आहे, त्यामुळे वेगवेगळ्या विषयांसाठी बैठकांना बोलावलं जातं, त्यावेळेला या नेत्यांना भेटतोच. मात्र एक विसरत असतील Deshmukh तर ते म्हणजे अन्न नागरी पुरवठा मंत्री असल्यापासून त्यांच्याशी माझी ओळख आहे असं म्हणत Samit Kadam यांनी देशमुखांवर त्यांनी केलेले आरोप फेटाळून लावत देशमुखांवरच आरोप केलेले आहेत.
Zee 24 taas.